शिक्षण महर्षी अजय कौल सर यांना आणखी एका प्रतिष्ठित पुरस्कारानं सन्मानित. आयुष्यात खूप संघर्षमय वाटचाल करीत आपल्या यशाची सतत पायरी चढत प्रत्येक यशाचं उंच शिखर गाठणारे, वचनबद्धता आणि उद्यमशीलतेतून ज्यांनी विद्यार्थ्यांचं जीवन समृद्ध केलं, ज्यांच्या कार्याची दखल सतत महाराष्ट्र शासन घेत आली आहे, त्यांना आत्तापर्यंत माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख ते माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राज्याचे राज्यपाल यांच्या हस्ते विविध पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं होतं. त्यात आणखीन एक भर पडली आहे. नवभारत एज्युकेशन अवॉर्ड 2024 हा अजय कौल सर यांना देण्यात आला आहे. शिक्षण क्षेत्रातील एक उत्कृष्ट व्यक्तिमत्व म्हणून अजय कौल सर यांना हा नवभारत एज्युकेशन अवॉर्ड 2024 प्रदान करण्यात आलेला आहे. हा पुरस्कार महाराष्ट्र विधानसभेचे माननीय अध्यक्ष श्री राहुल नार्वेकरजी यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला आहे. त्यांच्या प्रेरणादायी कार्यासाठी हा पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. त्यामुळे अजय कौल सर यांचं हार्दिक अभिनंदन. JAGRUT MAHARASHTRA NEWS, मुंबई.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.